एकंदरीत जे पी एसचे पेशंट जे आहेत ते चौसष्ट पेशंट आहेत त्याच्यापैकी तेरा पेशंट जे आहेत ते व्हेंटिलेटरवर आहेत आणि पाच पेशंट्स यापूर्वी मी तेरा जानेवारीपासून मी हे निदर्शनास आलं पाच पेशंट्स आता बरे होऊन परत गेलेले आहेत आणि महापालिकेनं आता कमला नेहरू रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी डेडिकेटेड ह्या जे करता पंधरा आय सी यू बेड्स आ, त्या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व जे काही पेशंट्स त्या ठिकाणी येतील एसचे त्यांना महापालिकेतर्फे मोफत उपचार केले जातील त्याचबरोबर महापालिकेनं दोनशे व्हायल्स ह्या इम्युनोग्लोबलिनच्या घेतलेल्या आहेत आणि त्या देखील ज्या खासगी दवाखान्यामध्ये ज्याच्यामुळे बिलं वाढतात तर त्याच्याकरता त्या त्या रुग्णाकरता त्या, त्या, त्या दोनशे व्हायल्स मधून आम्ही पुरवठा करणार आणखीन जर आवश्यकता भासली तर आणखीन आम्ही खरेदी करून ते इम्युनोग्लोबलिन्स देऊया मात्र ज्या काय पेशंट्सला सेम ट्रीटमेंट जे आहे ते कमला नेहरूमध्ये आमच्याकडचे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत ते देखील त्या ठिकाणी जी किरकटवाडी नांदेडगाव आहे त्या ठिकाणी दूषित पाणी रसार होतं रोगाचा याच्यामध्ये जे आहे की महापालिकेच्या ज्या वेळेस काही लोकांनी निदर्शनास आणून दिलं कि जो नांदेड गावामधली विहीर आहे किरकिटवाडीच तिथली विहीर आहे आणि तो सगळा भाग जो आहे मी परवाच्या दिवशी त्या ठिकाणी स्वतः साईट इन्स्पेक्शन करून आलो त्याचे सॅम्पल्स देखील आम्ही पाठवलेले होते सोर्स मध्ये कुठल्याही प्रकारचं कंटॅमिनेशन नाही आणि जे काही कंटॅमिनेशन होऊ शकतं जो हा कॅम्पलो बॅक्टर जेजुने नावाचा जो हे आहे बॅक्टेरिया आहे त्याच्यामुळं ही बाब घडती एक हजारशे ज्या वेळेस गॅस्ट्रोहेिसचे पेशंट्स असतील त्याच्यामध्ये एक एकाला जी लागण होऊ शकते त्याच्यामध्ये त्या पेशंटची जी इम्युनिटी आहे ते कमी होते आणि त्याच्याकरता आम्ही त्या सोर्सला जे आहे क्लोरीनचा जरी सोर्स आता जरी टेस्ट त्या ठिकाणच्या हे पॉझिटिव्ह येत नसतील तरी त्याच्यामध्ये क्लोरिनेशन डबल स्टॉक करा असं सा सांगितलेलं होतं तर त्याच्यामध्ये त्याचं प्युरिफिकेशन करतो आहे ज्या ज्या ठिकाणी आमच्या पाईपलाईन्स म्हणजे ह्या जिल्हा परिषदच्या काळापासून किंवा ग्रामपंचायतच्या काळापासून ज्या ह्या पाईपलाईन्स होत्या जिथं जिथं पाईपलाईन फुटलेल्या आहेत त्या ठिकाणी जर कुठं पाणी जर ड्रेनेजचं पाणी वगैरे असेल तर त्या पाईपलाईन्स आता बदलणं जरी शक्य नसल्या तरी त्याच्या जे आहे डायव्हर्शन करून त्याच्यामध्ये अशा चार ठिकाणी माझ्या लक्षात आलं तर चार ठिकाणी जे आहेत त्या आम्ही ते डायव्हर्शन करतो आहे की जेणेकरून ड्रेनेजचं पाणी जर मिसळत असेल तर त्याचा प्रतिबंध आम्ही केलेला आहे त्या भागामध्ये जे आहे की आपण रॉ वॉटर देत होतो खडक वाचल्याचं रॉ वॉटर त्या ठिकाणी देत होतो आता जे आहेत की काही जे वापराकरता किंवा याच्याकरता जे आहे की खाजगी टँकरचा देखील वापर केला जातो तर आता मी आमच्या पाणीपुरवठा विभागाला जे आहे की त्या ठिकाणी ट्रीटेड वॉटर देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि ते कालपासून ट्रीटेड वॉटरचे टँकर्स देखील त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि माझं नागरिकांना आव्हान ना आहे की हे जरी ट्रीटेड वॉटर असेल कारण का हा इम्युनिटीचा डिझीज असल्यामुळं ज्याची ज्याची इम्युनिटी कमी आहे त्याची त्याची इम्युनिटी कमी असेल तर त्या सगळ्यांनी जे आहे की आपण फक्त फिल्टरवर किंवा आर ओ प्लांटवर अवलंबून न राहता जसं आपलं पूर्वीच्या पद्धती आहेत ते पाणी उकळून थंड दोष प्याव पिण्याचं पाणी तरी त्या माध्यमातून प्यावं असं मी नागरिकांना आव्हान गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा